काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य श्री कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. रात्रीचे नऊ वाजले होते. सगळ्या लोकांची पावले वाट चालत होती ती अंबाबाई मंदिराची. समर्थ रामदासांच्या कीर्तनाने सारे करवीरनगर घुसळून निघाले होते. भक्तिरसाने भरलेली अनेक कीर्तने कोल्हापूरवासियांनी ऐकली होती, पण समर्थांनी भक्तिरसाला जो पौरुषाचा साज दिला तो काही औरच होता. देवभक्तीला त्यांनी जी देशभक्तीची जोड दिली होती तो विचार सर्वांना नवा होता. त्यांची आक्रमकता ही एखाद्या योद्ध्यापेक्षाही जहाल व भयंकर होती. त्यांच्या प्रत्येक शब्दात जणू दारुगोळ्याचे कोठार दाटले होते. ते जेव्हा निर्भयपणे कीर्तनात म्हणत, देवद्रोही तितुके कुत्ते मारून घालावे परते, देवदास पावती फत्ते येदर्थी संशयो नाही. धर्माकरिता मरावे, मरोन अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. त्यावेळी समस्त श्रोत्यांची अंतःकरण पेटून उठत. मोगलांचे किती अन्याय आपण निमूटपणे सहन करतो याची त्यांना मनस्वी चीड येई. पळवून नेलेल्या रूपवतींचे दीनहीन चेहरे त्यांच्या डोळ्यासमोर चमकून जात. त्यांच्या किंकाळ्या आठवल्या की कान बधीर होत. असल्या गनिमांबद्दल रामदासांनी कीर्तनात त्वेषाने म्हणावे, चोरटे होरटे तुंदी नासके लाच इच्छिती, लौंडीचे दुरी घालावे मारावे राजकारणे. सारा गाव त्यांच्या कीर्तनश्रवणास लोटे. पाराजीपंतांनी घरातल्यांना घाई करीत म्हटले, आटपा लवकर, विलंब झाला तर खूप दूर बसावे लागेल. दुरून त्या गोसाव्याची तेजस्वी मुद्रा अन चेहऱ्यावरचा भक्तिभाव निरखता यायचा नाही. रोज पाराजीपंत कीर्तनास जात. घरातील सर्व मंडळींना ते घेऊन जात. अंबाजी व दत्ताजी देखील कीर्तनास बसत. अनेक लोक समर्थांकडून अनुग्रह घेत आहेत हे कळल्यावर दुसऱ्या दिवशी पाराजीपंतांनी सर्व कर्मे आटोपून अंबाबाईचे मंदिर गाठले. समर्थ मुक्कामास तेथेच ओवरीतील खोलीत होते.
पाराजीपंतांनी त्यांचे दर्शन घेतले. त्यांचा कंठ दाटून आला. चरणांवर डोके ठेवले. कल्याणमस्तू, समर्थ म्हणाले. त्यानंतर पाराजीपंतांनी उपरण्याच्या काठाने नेत्र पुसले. हात जोडून प्रार्थना केली, स्वामीजी, उदयिक आमुच्या घरी प्रसादास यावे आणि आमुचेवर अनुग्रह करावा ही प्रार्थना. समर्थांनी हे वाक्य ऐकून उद्धवाकडे नुसते पाहिले. तात्काळ उद्धव त्यांना म्हणाला, स्वामीजी, अजून चार दिवस तरी कोठे जाणे असंभव. गुरुवारी यांच्याकडे प्रसादग्रहण संभवनीय. तोपर्यंत आपण अन्यत्रास शब्द दिला आहे. स्वामींनी पाराजीपंताकडे पाहिले. त्यांनी हे वाक्य ऐकले होतेच. पुन्हा दोन्ही हात जोडून ते म्हणाले, ठीक आहे स्वामी, गुरुवार तो बहुत उत्तम वार. पण स्वामी, अनुग्रहासाठी काय काय साहित्य लागेल? समर्थांनी पुन्हा उद्धवाकडे पाहिले. उद्धव सांगू लागला, तुमचे मनी जो भाव आहे तैसे करावे. स्वामी तसे काही एक सांगत नाहीत. आणि आणि गुरुदक्षिणा? दबकत दबकत पाराजीपंत बोलले. त्यांना वाटले याचे उत्तरही उद्धवच देतील म्हणून त्यांनी प्रश्न उद्धवांनाच विचारला व उत्तरासाठी त्यांच्याकडे मुद्रा केली. तो समर्थ त्यांना प्रेमाने संबोधू लागले, आमुची प्रतिज्ञा ऐसी आहे की शिष्यांसी काही न मागावे. आमचे पश्चात रघुवीराचे भजन करा. आम्ही जी विद्या संपादिली ती केवळ रघुनाथ भजने. आमचे थोडे बहुत महत्त्व वाढिले ते देखील रघुनाथाकारणे. तेव्हा आमुची दक्षिणा एकच आणि ती म्हणजे रघुनाथजींचे स्मरण. जशी आपली आज्ञा महाराज. आम्ही वेडावाकुडा प्रश्न अज्ञानाने विचारला. स्वामींनी क्षमा करावी. गुरुवारी सकाळी आम्ही घेऊन जाण्यास येतो. समर्थांनी पुन्हा उद्धवाकडे पाहिले. उद्धवाने एक बाड काढले. त्यात तो वेळ व दिवस बोरूने नोंदला. त्यानंतर पाराजीपंतांना त्यांचे नाव व निवासाचे स्थान विचारून त्याची सविस्तर नोंद घेतली. समर्थांचा हा नेटकेपणा पाहून पाराजीपंत प्रसन्न झाले. अगदी योग्य गुरूकडून आपणास दीक्षा मिळत असल्याचा त्यांना मनोमन आनंद झाला. जगदंबेचा दृष्टांत झाल्यावर जसे ते प्रसन्नपणे अंबाबाईच्या मंदिरातून घरी परतले होते, त्याहूनही अधिक आनंदी मुद्रेने ते घरी परतले. घरातील सर्वांना समर्थ गुरुवारी भोजनास येणार म्हणून आनंद झाला. बुधवारी कीर्तन झाल्यावर समर्थांभोवतालच्या माणसांच्या गराड्यातून वाट काढत समर्थांना पाराजीपंत पुन्हा भेटले. सकाळच्या अनुग्रहासंबंधीचे व भोजनप्रसादासंबंधीचे पुन्हा स्मरण द्यावे हा हेतू. पण त्यांना पाहताच समर्थ हसून म्हणाले, पाराजीपंत, आम्ही नेमिल्याप्रमाणे सकाळी यावे. आम्ही येथेच आहोत. पाराजीपंतांना त्यांच्या स्मृतीचे आश्चर्य वाटले. त्यांनी विचारले, स्वामीजी, आपणासमवेत किती जण?
त्यांचा प्रश्न पूर्ण होण्यापूर्वीच समर्थ म्हणाले, आमुचे समवेत फक्त रामराय असतील. समर्थांच्या चरणांवर डोके ठेवून पाराजीपंत परतले. असो. साधकहो, समर्थांच्या स्वागताची परमपूज्य अंबाजी म्हणजेच परमपूज्य कल्याणस्वामी यांनी केलेली तयारी आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.